पवित्र सानिध्यामुळे पावन झालेली ही शिराळ्याची नागभूमी आणि तिच्यावरती एक बालंट असं होतं की इथं नागांचा छळ केला जातो, म्हणून त्यांना त्यांच्या नागपंचमीवरती उच्च न्यायालयानं बंदी आणली होती. अशी तेवीस वर्ष गेली, पण मध्ये आता आणि अमित शहा आणि भूपेंद्र यादव यांच्या विशेष प्रयत्नामुळे sangli जिल्ह्यातील शिराळा येथील nagpanchami पुन्हा सुरू झालेली आहे. एकवीस म मंडळांना इथं नागांची पूजा करणं किंवा नागांना पकडून आणून त्यांचं प्रदर्शन करणं याला परमिशन देण्यात आलेली आहे. याबद्दल शिराळ्यातील नागरिकांना काय वाटतं, त्यांच्या याबद्दल काय भावना आहेत, याबद्दल आपण बोलणार आहोत. आपल्यासोबत आहेत शिराळ्याचे नागरिक. नमस्कार ताई, Mumbai Tak आपलं स्वागत आहे.
न- नमस्कार, माझं नाव शुभांगी कदम.
तुमच्या भावना सांगा.
मी एक माहेरवशीनच आहे. गेली तेवीस वर्ष ही nagpanchami प्रथा बंद करण्यात आली होती. आम्ही असे नागाची म्हणजे मूर्तीची फक्त पूजा करत होतो, जेणेकरून आम्हाला म्हणजे एक भाव होता ह्या आशेनं. पण आमची ती एक तळमळ कशी माहीत नाही, पण देवाला कळल्यानंतरनंच आमच्या आज न्यायालयानं न्यायालयानं आज आमचे हक ऐकल्यामुळे आज आमच्या भावाची पूजा करण्यात आली आणि काही पण करून म्हणजे भावाची आणि बहिणीची भेट होऊन दिली, त्याबद्दल मी धन्यवाद मानते.
मुळात असं आहे की शिराळ्यातल्या महिलांची अशी भावना आहे की नाग त्यांचा भाऊ आहे आणि कसं असतं, नागपंचमीच्या आदल्याचा जो दिवस असतो तो भावाचा उपवास म्हणून साजरा केला जातो. भावाच्या उपवासासाठी तो पूर्ण दिवस उपवास धरून दुसऱ्या दिवशी पंचमीच्या दिवशी नागाची, मग तो जिवंत नाग असो किंवा प्रतिमा असो, त्यांची पूजा करून आणि त्यानंतर हा उपवास सोडला जातो. अशी इथली प्रथा आहे जी तेवीस वर्ष बंद होती आणि आता ती सुरू झाली. त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतं ते सांगा.
अ, मला उलट तर भारीच वाटतंय. मलाच काही इथल्या प्रत्येक नागरिकांना, प्रत्येक माणसाला, प्रत्येक बहिणीला खूप खूप आ, म्हणजे इतकंही वाटतं ना की जेणेकरून आज आमचा भाऊ आमच्या पाठीशी राहिला आहे, हेच खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं खूप भारी वाटतंय आणि जेणेकरून आमची ही प्रथा कधीही बंद करू नये शासनाने, कायमस्वरूपी चालू ठेवावं हीच आमची अपेक्षा आहे. का तर ब बहिणीचं आणि भावाचं नातं तोडताना बहिणीला पण त्रास होतोच ना, मग भावाला पण किती त्रास झाला असेल. त्याच्यामुळे ही प्रथा कधी बंद होऊ नये हीच माझी अपेक्षा आहे.
नाग नाग नव्याने सुरू झालेली आहे आणि जिवंत नागाच्या या प्रतिमा पूर्वी जे केले जात होते, आता जिवंत नागांची पूजा करण्यात येत आहे. आज आपण त्यांच्याबद्दल बोलत आहोत. बोला, काय म्हणायचं तुम्हाला?
नमस् नमस्कार, मी शिराळ्यातून आहे विद्याधर विजयराव कुलकर्णी. आज बावीस वर्षानंतर आमचा जो शिराळ्याचा जो एक ऐतिहासिक nagpanchami होती ती इकडं आज आज त्याला परत पुनरुज्जीवन आलेलं आहे. आज आज जे आपल्याला एकवीस नागाजी सरकारहून जे शैक्षणिक परंपरा म्हणून जी एक परमिशन दिलेली आहे की जिवंत नागाची पूजा करण्यासाठी, त्याबद्दल माननीय अमित शाह यांनी आमच्यासाठी शब्द दिला होता, तो आज शब्दाचा त्यांनी आज चांगल्या पद्धतीनं पालन केलेलं आहे. त्याचबरोबर आमचे ज्या माननीय आमदार आहेत सत्यजित देशमुख, त्यांनी सुद्धा विधानसभेत जो प्रश्न उपस्थित केला होता त्याला आज कुठं तर भाजपच्या माध्यमातून आज एक चांगलं स्थान मिळालेलं आहे. त्याबद्दल शिराळकर ग्रामस्थ सगळे त्यांचे आभारी आहेत आणि त्या जे शैक्षणिक म्हणून जे आपल्याला आज संमती दिलेली आहे त्याबद्दल खूप आज त्याबद्दल शासनाचं आणि सर्वसामान्य जनतेचा आम्ही धन्यवाद, त्या त्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेचा आम्ही आभार व्यक्त करतो.
तुम्ही कशा प्रकारे प्रबोधन करणार आहात नागाच्या बाबतीत? कशा प्रकारे प्रबोधन आणि शिक्षण करणार आहात?
नाग हा विषारी प्राणी असून तो कुठलाही शाकाहारी म्हणजे त्याच्यामध्ये दूध म्हणा हे म्हणा असं काही खाल्लं जात नाही. त्याचे जे आहेत, दुसरा गोष्ट असं की तो जर शेतामध्ये आढळला तर तो शेत शेत शेताला तो उपयोगच आहे, उपयुक्तच आहे.
मार
त्याच्यामुळे जे उंदीर असतात आपल्या शेताला जे हानिकारक जे म्हणजे हानिकारक जे गो गोष्टी असतात तो नाग हा त्याच्यामधनं त्याच्याबद्दल त्याला नाग हा त्याचा खाद्य असल्यामुळं ते आपल्याला शेताला उपयोगीच ठरतं. नाग कधीही कुणावर डोक ठेवत नाही. नाग जर समजा तुमच्या आडवा आला काय आला तर आमच्या शिराळ्यात इथं कधीही मारलं जात नाही त्याला. त्याला जर दुखापत झाली असेल, इजा झाली असेल तर त्याच्यावर पूर्णपणानं उपचार करून त्याला त्याच्या पूर्ण अधिवासात सोडलं जातं. दुसरी गोष्ट अशी की नाग हा समजा आपल्याला आडवा, त्याला आपण जर काय धक्का दिला नाही किंवा जर त्याला काय आपण जर हे केलं नाही तर तो कधी आपल्याला मुद्दामून वाटेला जाऊन दंश करायला कधी जात नाही. त्यामुळे त्याला आमची पण सगळ्यांना विनंती आहे की त्याला कोणी मारू नये. त्याला आपण तो आम्ही तर त्याला देवता म्हणून पूजन करतो. त्यामुळं आमचं असं आहे की दुसरी गोष्ट असं आहे की ते म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या विचार केला तर त्याची लांबी, जाडी, त्याचा आकारमान या सगळ्या गोष्टीचं सर्वसामान्य जनतेपर्यंत माहिती जाऊन त्यांना त्यांना कुठं त्याला हे करू नये, म्हणजे इजा कोणी पोचवू नये, हाच आमचा जगापुढं हा एक संदेश आहे.
तुम्ही सांगा, तुम्ही पालखीचे मानकरी आहात.
नाही, पालखीचे मानकरी आहे. या या.
या सणानिमित्त आज द- पालखीचा जो प- शहर प्रदक्षिणा सोहळा आहे तो चालू आहे आणि आज मानाच्या वाड्यातून जी नागाची मानाची पालखी आलेली आहे त्याचं अंबाबाईला दर्शन झालेलं आहे आणि या ठिकाणी सर्व नागरिकांचा सहभाग आहे. सर्व जातीच्या माणसांनी आपापल्या जबाबदाऱ्या पार पाडून पारंपरिक पद्धतीने पर्यावरणपूरक ही पालखी अंबाबाईच्या प्रदक्षिणेला आणली आहे आणि अंबाबाईच्या दर्शनाहून आता ही पालखी आपल्या निवासस्थानी महाजनवाड्यामध्ये परत जात आहे. तरी सर्वांना nagpanchamiच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्ही सांगा की कश
nagpanchamiच्या इतिहासाबद्दल जर जाणवायचं झालं तर पद्मपुराण असेल, करवीर महात्म्य असेल, अशा वेगवेगळ्या पुराणातून या nagpanchamiचं महत्त्व उद्गत झालेलं आहे. जसं विष्णू विष्णूचा जो अवतार आहे, या विष्णू ज्या शेषनागावर बसून सगळ्या जगाचा विचार करतात, त्याप्रमाणे भगवान शंकराच्या गळ्यामध्येही वासुकी नाग आहे. म्हणजे एक नऊ नाग एक जे असतात, या नऊ नागामधले प्रमुख दोन नाग आहेत. ह्या दोन नागांचं महत्त्व या पंचमीच्या निमित्तानं उद्गत होतंय. त्याचप्रमाणे प्रभू शंकराचे शिवाचे अवतार मानले जाणारे गोरक्षनाथ, या गोरक्षनाथांच्या गळ्यामध्ये वासुकी नाग आहे. म्हणजे हा वासुकी नाग म्हणजे ज्याप्रमाणे या गोरखनाथांचा अधिवास या शिराळा नगरीमध्ये आहे, त्यांची तपश्चर्येची भूमिका ही शिराळा नगरी आहे. आणि या तपश्चर्येच्या भूमीमध्ये प्र-, गोरखनाथ असल्यामुळं हा वासुकी नागाची अधिवासाची भूमी ही शिराळा नगरी आहे. त्यामुळे या शिराळा नगरीला बाराशे वर्षाचा इतिहास या निमित्तानं सगळ्या जगाला सांगायची वेळ आलेली आहे. गेले बाराशे वर्षापासून.
गोरक्षनाथाच्या आशीर्वादानं पावन झालेल्या या नागभूमीमध्ये म्हणजेच बत्तीस शिराळ्यामध्ये आपण आज होतो. आज Mumbai तकच्या प्रेक्षकांसाठी जिवंत नागांचं आपण प्रदर्शन पाहिलेलं आहे, त्यांना दाखवणार आहोत. तर हे सगळं झाल्यानंतर इथले जे नागरिक आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं की ही जी बंद असलेली परंपरा आहे ती पुन्हा एकदा सुरू झाल्यामुळे सगळ्यांच्यामध्ये जल्लोष आहे, सगळेजण आनंदात आहेत. कारण शिराळा हा डोंगरी भाग आहे, या परिसरामध्ये कोणतीही आर्थिक उलाढाल होण्यासाठी ही यात्रा होणं खूप आवश्यक होतं, कारण यामध्ये इथं लाखो रुपयांची उलाढाल होते. दुसरं कुठलंही उत्पन्नाचं साधन शिराळा परिसरामध्ये नाही. आजपासून ती यात्रा सुरू झालेली असल्यामुळे इथल्या नागरिकांमध्ये अतिशय समाधानाचं वातावरण आहे. कॅमेरामन जमीर सोबत स्वाती चिखलीकर, Mumbai Tak, battis shirala.